भेळ खाणार काय? भूक लागली आहे काय? चला प्रियंका, मस्त केलायस टोमॅटो वगैरे छान चिरलायस, मस्त झाला. भडंग करून घेतला आधी, ते का हे कैरी पण चिरलीस, बरं झालं. <laughs> त्याच्यामध्ये जरा तिखट मीठ हळद हिंग घालून एक 5 मिनटं ठेवलं की मस्त पाणी सुटते आणि तयार भेळ. बघ, 10 रुपयाच्या चुरमुऱ्यामध्ये आपण 4-5 जणं खातो पोटभर पोटभर. चिरमुरे 10 रुपयाचे, बाकीचं चिटकू चिटकू आहेच की, पण ठीक आहे. <laughs> मस्त. परवाच्या आजारपणानंतर पाणी उकळूनच पिते बाई मी, पाणी उकळूनच पिते. आता संध्याकाळी उकळून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी हां घालायचं, प्यायला घ्यायचं. काय करणार? हो नाही नाही ग, मग पचतच नाही ना पाणी, त्याच्यापेक्षा जाऊ दे उकळून गार केलेलं पाणी. चला, काय किती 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 छोटी छोटी कामं वाटतात <laughs> पण ती भरपूर कामं असतात, छोटी छोटी असतात.
मांडलं की एवढंच दिसतंय अहो, काढले की किती होतंय.
बघ की, तरी मागच्या वेळे वर्षी महिन्यापेक्षा तुला ह्या महिन्यात कमी त्रास झाला असेल आणि पुढच्या महिन्यात आता आणि कमी होतोय तुला त्रास. कमी होते की. चला, बाहेर पण सगळं पाणी मारून झालं. झाडं काय, झाडं नुसती यावेळेला जळतील का काय असं वाटायला लागले. पाण्याचा पुरवठा होईना, इतकं पाणी पाणी व्हायला लागलंय. किती पाणी प्यायलं तरी पुरवठाच पडेना.
हो.
मी एक घोटभर प्यायले, तू घोटभर पिणार?
काय ते?
आपलं हेल्थ ड्रिंक
बरं द्या.
घे जरा, तेवढंच बरं वाटतंय. पिऊन टाक थोडंसं. बापरे, किती उकडायला लागलंय. सकाळपासून 3 वेळा आज आंघोळ करून झाली तरी बापरे, भयंकर भयंकरच उकाडा आज वाढलेला आहे. छे, 9, हो 9 वाजले की 9ला 10 मिनटं कमी आहेत. फार उकाडा वाढलेला आहे बाबा. या उशीबद्दल तुम्ही मला म्हणाला होतात ना, मला ही उशी फार आवडली बरं का. म्हणजे मस्त दिसतंय ते, खूपच सुंदर दिसतंय. एकूण जे काय मी जुगाड केलेलं आहे का नाही ते छान दिसतंय. माझं मला मस्त वाटायला लागलं. आणि तुम्ही मला म्हणालात की मॅडम ते असलं कशाला करता, नवीन घेऊन या.
आणि हे वरनं असं दिसतंय असं तुम्ही मला म्हणालात. ॲक्च्युली ते ना डिझाईनसारखं वाटतंय बरं का, तसं काय दिसत वगैरे काही नाही आहे, डिझाईनसारखं वाटायला लागलं आहे ते. आपण जे समजू ते असतं हो. आपण इतर सगळं छान डिझाईन आहे एवढं सगळं, आणि एवढंसं हा जे जे जॅकेट आहे ना, हे मी दुसऱ्या कोणाला देऊ पण शकत नाही, कारण ते जरासं ना मला असं वाटतं की काहीतरी ते शिवणाऱ्यांनी चुकीचं शिवलं आहे. मी रेडीमेडच घेतलेलं आहे, पण शिवणाऱ्यांनी काहीतरी चुकीचं त्याचं माप घेतलेलं आहे, त्यामुळे मला अजिबात ते कुणाला देऊ शकत नाही. तर मी हा असा वापर केला. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं की सगळं बाकीचं छान दिसतंय आणि हे एवढंसंच उघडं आहे. तर <laughs> माणसाचा स्वभाव बघा कसा आहे, माणसाला तेवढंच फक्त दिसतं, बाकीचं छान आहे ते काही दिसत नाही, तेवढंच दिसतं. बरोबर आहे ना? अगदी साधी तुम्हाला उदाहरण देते बरं का, की आता एखादी साडी आहे, कुठेतरी त्याला इकडे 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 असा डाग लागलेला असतो आणि आपण सगळं बघतो आणि म्हणतो साडीला डाग लागलाय, साडीला डाग लागलाय. किंवा आपण कुठेतरी कार्यक्रमाला, हां हां ठेवा ठेवा, कसा आहे उन्हाळा, मस्त आहे की नाही? तर आपण कुठेतरी कार्यक्रमाला गेलेलो असतो, नेहमी कच चहा तरी पडतो, कॉफी तरी पडते, खाताना जेवताना काहीतरी पडतं, आईस्क्रीम तर सांडतं, काही ना काहीतरी होतच असतं ते. आणि आपलं बाकीच्या साडीपेक्षा तिकडे सारखं लक्ष जातं. जातं का नाही सांगा? खरं लोकांचं लक्षसुद्धा नसतं बरं का तिकडं. आता इतकी डिझाईन आहे, त्यामध्ये ती एक डिझाईन आहे म्हणून समजायचं. आता हे बघा, इथं ही डिझाईन आहे, ही डिझाईन आहे, ही डिझाईन आहे, ही डिझाईन आहे, त्याच्यात ती एक डिझाईन आहे म्हणून समजायचं. पण आपण दुर्लक्ष करू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे तो डाग पडलेला आहे, म्हणून आपण फक्त त्या डागाकडेच बघत राहतो, तो कसा जाईल याचा विचार करत राहतो. लोकांचं सुद्धा तसंच आहे. एखादी गोष्ट बघतात आणि म्हणतात अरे त्या ड्रेसवर डाग पडला आहे, त्या साडीवर डाग पडला आहे. फक्त कसं ड्रेसला मागं डाग पडलेला असेल तर आपण नाही घालू शकत, चांगलं दिसत नाही. आणि ड्रेसवरचे डाग दिसतात पण साडीवरती ते खपून जातात हो. त्यामुळे साडीवर एवढासा डाग पडला तर बायकांनी अजिबात चिंता करू नये, दुर्लक्ष करावं, आपणच चिंता करू नये. लोकांनी जरी म्हटलं तर हां घरी गेल्यावर धुवीन म्हणायचं, कशाला लक्ष द्यायचं, हा स्वभाव आहे माणसाचा. आता आज मी काय घातलेलं आहे तुम्हाला लक्षात आलं का? माझा बिघडलेला ब्लाऊज <laughs> बिघडलेला आणि न बसणारा ब्लाऊज आहे तो जरा, पण तरीही मी काय केलं, इथं हा बिघडल्यासारखा झाला होता म्हणून मी म्हणजे ह्या लूज झाला होता इथं, मग मी इकडे अशी म्हणजे त्यांनी ते बोटनेक शिवलेलं आहे ना मावशींनी माझ्या, तर मग मी काय केलं, इकडचा हा जो टोक होतं ना ब्लाऊजचं ते मी इकडे असं इथं पिन्नी लावून टाकलेलं आहे, त्यामुळे ते छान बसलं, परत मस्त बसलं. आणि उलट हात वगैरे सुद्धा जे उचलल्यासारखे झाले होते ना ते सगळे व्यवस्थित बसले. त्यामुळे आता ब्लाऊज बिघडला म्हणण्यापेक्षा व्यवस्थित बसायला लागलं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ह्याला प्रिन्सेस कट आहे हो, जरा वेगळ्या टाईपचा ब्लाऊज मावशींनी शिवून बघितला. मग थोडासा पहिला ब्लाऊज त्यांचा चुकला तर चुकला, आता आमच्या एजमध्ये जरासा एखादा ब्लाऊज चुकला तर एवढं काय मोठं टेन्शन घेण्याचं काम नाही आहे, म्हणजे असं मला तरी वाटतं बरं का. तरीसुद्धा ह्या कापडामध्ये हे असले पीस खूप यायला लागलेत आणि आपण कुणालाही देताना हे असलेच पीस द्यायला लागलो आहे. पण एक लक्षात ठेवा, हे पीस शिवता येत नाहीत. खरं तर मी काही एवढी जाड नाही आहे, पण तरीसुद्धा हा पीस माझ्या मते 70 सेंटीमीटरच आहे, त्यामुळे अगदी हडकुळ्या बायकांना तेवढा ते ब्लाऊज बसतात, बाकीच्यांचे ह्याच्यात ब्लाऊज बसत नाहीत. तर मावशीनी हे ब्लाऊज बसण्यासाठी मागे कशी फॅशन केलेली आहे तुम्हाला दाखवते मी नंतर, उठल्यावरती दाखवते. आता जरा बसली गप्पा मारत तुमच्याशी. तर मी तुम्हाला काय सांगत होते की इतर सगळं माणसाचे गुण आपण सोडतो, 99 गुण असतात ते दुर्लक्ष करतो आणि एकच गुण एखाद्या व्यक्तीचा असा असतो की तो त्रासदायक असतो आणि मग आपलं लक्ष सारखं त्या अवगुणाकडे जातं. त्याला गुण नाही म्हणायचं, त्याला दोष म्हणायचं, अवगुण म्हणतात. तर त्या अवगुणाकडे जायचं, पण एक अवगुण जवळजवळ 99 गुणांवरती पांघरून घालतो. पण हे असं नाही ना व्हायला पाहिजे. आणि जो गुण आहे तो गुण आहे आणि जो अवगुण आहे तो अवगुण आहे. एक दोष असला म्हणून बाकीचे माणसाच्या स्वभावात पण असंच होतं, माणसाच्या रिलेशनमध्ये असंच होतं. खूप मैत्रिणी मैत्रिणींचं छान चालू असतं, नवरा बायकोंचं छान चालू असतं, सासू सुनेचं छान चालू असतं, घरातल्यांचं भावाभावांचं छान चालू असतं. एखादी गोष्ट कुठेतरी मनाविरुद्ध होते आणि सगळ्या रिलेशनवरती पांघरून पडतं, नातंच तुटून जातं, नुसतं दुखावत नाही तर तुटून जातं. एक एवढीशी काहीतरी घटना घडलेली असते. मग मला असं वाटतं की हे चूक आहे ना, तुम्हाला नाही का वाटत आहे? बाकीच्या ज्या चांगल्या गोष्टी त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये घडलेल्या आहेत किंवा त्या व्यक्तीच्या सोबत आपण जे काही क्षण घालवलेले आहेत, चांगले प्रसंग घालवलेले आहेत, ते लक्षात ठेवायला पाहिजेत ना. असं नसतं की नाही अजिबातच आपण प्रसंग चांगले घालवले आहेत. तुम्हाला काय वाटतं बाकीचं सगळं जाऊ दे, आत्ता हे असं घडलेलं आहे ना म्हणजे घडलेलं आहे, म्हणजे आता हे सगळं पुढचं वाईटच. तर असं करू नका, तो एक स्वभाव असतो.
आणि तांदळामध्ये एखादा खडा असला तर आपण फक्त खडा बाजूला काढतो, तांदूळ सगळा फेकत नाही. करेक्ट? बरोबर आहे ना? तर तसंच मला असं वाटतं की माणसानं सुद्धा राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. एखादी छोटी गोष्ट असते, मला हे उशीवरून आठवलं, तुम्हाला मी सांगितलं की माझ्या या उशीवरून आठवलं, एवढं बाकीचं सगळं सुंदर दिसते, मज्जेशीर आहे, इकडे काय बघू नका मागं. <laughs> तर ते आता फाडता पण येईना मला, ते फाडायला पण जीव होईना. तर ठीक आहे, असं दे. पण हे मला एवढंच दाखवायचं होतं की हे वरच्याकडेच तुमचं सगळ्यांचं लक्ष जायला लागले, माझं तर नाहीच आहे, पण कोणीतरी लिहिलं होतं मॅडम ते दिसत नाही आहे चांगलं, म्हणून मला मुद्दाम वाटलं की बाकीचं जे छान दिसतं तिकडं आपण बघत नाही आणि जे छान दिसत नाही त्याच्याकडेच आपलं लक्ष जातं सारखं सारखं. तसंच दोषांचं सुद्धा आहे, माणसाच्या नात्यामध्ये सुद्धा आहे. एखादा कुठला तरी कटुप्रसंग घडतो आणि आपली मैत्रीण, आयुष्यभराची मैत्रीण तुटून जाते. नात्या नात्यांमध्ये, नणंद भावजाईमध्ये असं होतं, जावा जावांमध्ये होतं, शेजाऱ्या शेजाऱ्यांच्यामध्ये होतं. तर कुणीतरी एका व्यक्तीने दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे बरं का. आता तुम्हाला अगदी एक प्रसंग मी तुम्हाला <laughs> सांगेन बरं का, की असंच झालं, काय समोरासमोर छोट्या छोट्या गोष्टी होतच असतात. बोलता बोलता काहीतरी एक गोष्ट घडली आणि गैरसमजूत झाली. गैरसमजूत झाल्यावर समोरची व्यक्ती लगेचच विचारायला आली, हे खरं खोटं करायला आली. माझ्या लक्षात आलं की ती गैरसमजूत आहे आणि स्वभाव आहे. दरवाजा उघडा आहे ना? हां, ठीक आहे, ठीक आहे. तर गैरसमजूत आहे, स्वभाव आहे, हे मला माहीत होतं. आणि म्हणूनच मग मी काय केलं की जरी ते मला विचारायला आले तरी मी, अरे इच्छा लाईट लावा की,
तुम्हीच बंद केला, मी घालतो.
बंद केला. म्हणजे मगाशी किडे येत होते ना, किडे यायला लागले होते म्हणून बंद केला. चपात्या जरा काढून ठेवता का? माझा हात हे नाही. हां हां, जरा ह्याच्यात काढून ठेवा की चपाती, म्हणजे मग कसं. हां घाला. साहेबांसाठी भाकरी दिसतीये, वा वा. आणि ते तुमच्यासाठीच ठेवलं आहे बरं का, कैरीचं. त्यात वाट्या पण दोन्ही तुमच्याच आलेत माझ्याकडे. त्याच्यातच घ्या, त्या घेऊन जा, दोन्ही वाट्या घेऊन जा, तुम्हाला लागतात वाट्या.
आमच्या नाही त्या.
होय, वाट्या तुमच्याच आहेत. काहीतरी भाजी वगैरे घालून दिली असेल. असू दे, मी दरवाजा बंद करते, पडेल. तर मला हेच सांगायचं होतं की मग मी काय झालं की मग ती मला माहीत होतं ही गैरसमजूत आहे आणि त्यावेळेला मी गेले असते तर कदाचित त्यांचा राग असा वर उपाळत होता. छोटीशी किरकोळ, अगदी छोटीशी गोष्ट होती आणि त्यांना तसं वाटलं होतं शेजाऱ्यांना की असं काहीतरी झालं पाण्यावरनंच की. तर मग म्हणून मग मी काय केलं, मला दिसत होतं ते काहीतरी मला हाक मारतायत, बोलतायत, विचारतायत वहिनी, तर मग मी लक्षच दिलं नाही, मी गेलेच नाही बाहेर.
मग त्यांनी आमच्या कामवाल्या मावशींना सांगितलं की वहिनी असतील तर सांगावं जरा, वहिनी असतील तर बोलवावं त्यांना. त्यांनी सांगितलं वहिनी आंघोळीला गेलेत म्हणून. आमच्या मावशी पण खूप हुशार आहेत बरं का. तो प्रसंग टळून गेला. पुढे 2 दिवस गेले, तिसऱ्या दिवशी काही नाही, शेजारी शेजारी असतात ते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींच्याकडे असं दुर्लक्ष केलं पाहिजे. लगेच अरेला कार्य करायचा हा माणसाचा जो स्वभाव असतो ना, तो अत्यंत वाईट असतो आणि चुकीचा असतो. शब्दाला शब्द वाढत जातात आणि माणसांनी एकमेकांच्या बरोबर जे चांगले क्षण अनुभवलेले असतात ते विसरून जातात, जर का शब्दाला शब्द वाढले तर. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की चुकीच्या एका गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा चुकीच्या एका गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. काही मान अपमान असलं काही नसतं आयुष्यामध्ये. जगणं हे फक्त जगणं असतं. आणि तुम्हाला मी हेही सांगेन बरं का की आयुष्यात शेवटी आपण आपल्या आसपासची जी लोकं असतात त्यांना बघतच जगत असतो, त्यांच्याशी बोलतच जगत असतो. तुम्ही म्हणाल फ्लॅट सिस्टीममध्ये कोणीच कुणाचं असत नाही, असं नाही तसं नाही, तर ठीक आहे, ज्यांच्या जिथली जशी हवा असेल तसं त्यांनी वागावं बरं का. पण मला असं वाटतं की बाकीच्या ठिकाणी जिथे टाउनशिपसारखी घरं आहेत त्या ठिकाणी तुम्ही एकमेकांशी बोलत असता, हसत असता, काय झालं काय नाही जाताना विचारत असता, ओळखीचं असू दे न असू दे गुड मॉर्निंग म्हणत असता, काही ना काहीतरी कारणाने बोलत असता. जर परक्या व्यक्तींच्या बरोबर आपण चांगलं वागत असतो तर मग ओळखीच्यांच्या बरोबर जर का जरा काही खटकलं तर मग एवढं आपण मनात धरून नाही आहे. साधा काटा असतो आपल्या पायाला टोचलेला, तो काटा आपण काढून टाकतो ना, का काटा धरून बसतो आणि सगळा पायच कापून टाकतो का आपण? <laughs> नाही ना, तसं काही आपण करत नाही ना. पण जर का तो काटा अर्धवट निघाला, तो काटाकडे दुर्लक्ष करायचं म्हणजे मी काटा काढायचा नाही असं म्हणत नाही आहे, काटा ठेवून बसा असंही म्हणत नाही आहे, काटा काढून टाका, पण तो काटा लागला होता त्या ठिकाणी याची काळजी घ्या, म्हणजे त्या स्वभावाची काळजी घ्या विशेष करून, की असं झालं की असं घडू शकतो, काही चुका ध्यानामध्ये ठेवा, त्या परत रिपीट करू नका, असं मला वाटतंय. आणि आत्ताच मी परवा आणखीन एक मला तुमच्याशी मुद्दाम बोलावं असं वाटलं की अलीकडे डायबेटीस, ब्लड प्रेशर हे इतके वाढलेले आहेत आता पॅन्डेमिकच्या नंतर तर इतके प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे पायाची काळजी घ्या बरं का. खूप जणांचं मी बघायला लागली आहे, पायाला काहीतरी टोचलं, पायाला काहीतरी लागलं, असं छोटीशी घटना असते ती, काहीतरी भाजलं वगैरे असं असतं आणि त्याच्याकडे आपण साहजिकच दुर्लक्ष करतो ना, आणि मग ते दुर्लक्ष केलेलं ती पायाची जखम कधी मोठी होते कळत नाही. आपल्याला वाटतं की तो काटा आहे, टोकरायला जातो आपण, आपल्याला वाटतं डॉक्टरांच्याकडे कशाला जायचं एवढ्या एवढ्या अशा गोष्टींच्यासाठी.
पण असं अजिबात करू नका. मी माझाच अनुभव तुम्हाला शेअर करते की माझ्या पायाला आम्ही दीड वर्षापूर्वी आम्ही असंच पंढरपूरला वगैरे गेलो होतो आणि मी जीपमधनं खाली उतरले ती बरोबर माझा पाय एका डोंगळा, काळा डोंगळा असतो की नाही, त्याच्यावरती पडला. आणि मंदिरात जायचं म्हणून आम्ही चपला सगळ्या गाडीतच ठेवल्या. तर त्यांना माझ्या पायाला धरलं तर त्यावेळेला काही लक्षातच आलं नाही हो, कारण की भराभरा जायचं, भराभरा जायचं आणि मंदिरात जाऊन नंबराला उभं राहायचं आणि आम्ही काही मुखदर्शन तेव्हा घेणार नव्हतो. आणि तसंच चालत गेले, चालत गेले आणि माझ्या पायातनं असं रक्त ओघळत होतं. ते माझ्या लक्षात आलं की असं कुठे ना असं रक्त लागायला लागलं आहे, असं कुठंतरी मला दिसलं. पण मी पण काय केलं की असंच ते पुसलं फडक्याने आणि दुर्लक्ष केलं. कधी बघितलं तुम्हाला माहिती आहे का, रात्री जेव्हा झोपायला गेले त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की माझा पाय असा खूप जाड जाड झाला आहे, जड झाला आहे खूप. आणि बघितलं, माझ्याबरोबर ज्या होत्या मॅडम, माझी मैत्रीणच होती, तर ती म्हटली थांबा. आणि तिनं तो पाय बघितला आणि त्यामध्ये काळा डोंगळ्याचा पाय म्हणजे ते मुंडकंच अडकलं होतं. मग त्यांनी ते काढलं. मग मला अगदी वाटलं होतं की हे आता मला पुढं त्रास देणार. लगेच मी रात्री एक गोळीसुद्धा खाल्ली, पण एकूण दिवसभर त्याच्यावर सगळी घाण लागलेली, धूळ लागलेली, सारखं त्या नंबराला उभं राहायचं, ह्यामुळे त्या पायावरती इतका स्ट्रेस झाला ना. मग त्याच्यानंतर तो असं एवढं मोठं झालं, ते जड झालं. मग मी घरी आले. घरी आल्यावरती लगेचच मी डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी पुन्हा ते जरासं, ते म्हटले तुम्ही टोकरू नका, जे काही काढायचं ते आम्ही काढू. मग त्यांनी व्यवस्थित बघितलं तर त्याच्यामध्ये बारीक कण होता, तो डोंगळ्याचा पुढचा जो दात असतात त्याचे किंवा नांग्या असतात त्या होत्या, त्या त्यांनी हळूच काढल्या आणि ड्रेसिंग करून पाठवलं मला. आणि तरी आणि औषधोपचार केले, ते औषधोपचार घेतले मी. पुढे 8 दिवसांनी मी बघितलं तर मला असं वाटत होतं की त्याच्या आतमध्ये काळं काहीतरी आहे. मी सारखं डॉक्टरांना म्हणत होते त्याच्यात काळं आहे काहीतरी, काळं आहे काहीतरी आणि जाड जाड आहे, मला पाय टेकता येत नाही. डॉक्टर म्हणाले त्याची भोवरी झाली तरी चालेल, पण भोवरी झाल्यावर आपण कॉन झाल्यावरती आपण ते काढून टाकू पुढे 6 महिन्यांनी, पण आत्ता अजिबात चिंता करू नका. लाईट गेले काय, आज लाईट जायला लागलेत रे बाबा, अजिबात चिंता करू नका म्हणले. आणि तुम्हाला खरं सांगते, मी ते तशा पद्धतीने त्यांचं ऐकलं. पुढे माझं वर्ष 1.5 वर्ष लागलं मला. मी हिंडत होते, फिरत होते, पण मी ते टोकरलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं मला टोकरायचं नाही, ते काळं काळं असेल दिसेल पण ते टोकरू नका. तर मला पायाच्या बाबतीमध्ये हेही सांगायचं होतं की आपण डॉक्टरांचं ऐकलं पाहिजे. उगाचच कुठंतरी कसला तरी चटका लावायचा, ते बाहेर येईल असं आपल्याला वाटत असतं, तो काटा आहे म्हणून आपण समजून तो टोकरत असतो आणि मग त्याचं इन्फेक्शन होतं पुढे. आणि पायाचं इन्फेक्शन जे आहे ते पुढे कशात जाईल सांगता येत नाही, काहीच सांगता येत नाही त्याचं. तर आत्ताच मला बऱ्याच जणांचं मी बघायला लागले पायाची ऑपरेशन्स, पायाचं इन्फेक्शन, पायाच्या दुखापती.
या वाढलेल्या आहेत, तर त्यासाठी पायाची काळजी घ्या. आणि पूर्वीचं जे होतं की पूर्वी आपण असं टोकराटोकरी करायचो आणि बरं व्हायचं, काटा निघाला, आणि आपण म्हणतो अजूनही की काही नाही खेड्यात असंच राहतात करतात. अहो पण ते पूर्वीचं जीवन होतं, पूर्वीची कुणाचीच तब्येत आता पहिल्यासारखी राहिलेली नाही आहे. तर त्यामुळे वेळीच डॉक्टरांच्याकडे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. अजिबात घरच्या घरी उपाय करायला जाऊ नका, कारण की मग नंतर इन्फेक्शन वाढलं की मग <laughs> पुढचं सगळे सोपस्कार करावे लागतात. मला याही गप्पा तुमच्याशी मारायच्या असतात, हेही मला सगळं शेअर करायचं असतं. तर तुम्ही मला म्हणत असता मॅडम हेल्थ टिप्स सांगा, ब्युटी टिप्स सांगा किंवा मोटिवेशनल टॉकच करा, आम्हाला हेच सांगा तेच सांगा. पण जसं जसं मला त्या क्षणाला जे वाटत असतं ते मी तुमच्याशी शेअर करत असते आणि तुम्ही पण लगेचच तुमच्या सर्व गोष्टी माझ्याशी शेअर करत असता कमेंटमधून. खूप thank you, खूप thank you की तुम्ही खूप धन्यवाद, धन्यवाद, कारण की तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देता आणि चांगल्या कमेंट्स करता तुम्ही, आणि मला ते आवडतं बरं का की तुम्ही ज्या कमेंट्स करता त्याला मी उत्तरं व्हिडिओ देऊनच करायचा प्रयत्न करते. बरेच जण मला विचारतात मॅडम तुम्ही आम्हाला रिप्लाय देत नाही, तर खाली किती जणांच्या कमेंट्सना लिहिणार हो आणि काय काय लिहिणार, एवढा मोठा व्हिडिओ असतो आपला. आता बघा हाच व्हिडिओ 17 मिनिटाचा झाला, एवढं मी काय काय लिहिणार आहे ना. तर त्यामुळे मी व्हिडिओ करूनच उत्तरं देत असते. तुम्ही कनेक्टेड राहा म्हणजे तुम्हाला त्याची उत्तरं मिळतील. आणि तुम्ही बरेच मला काय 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 प्रश्न विचारत असता आणि मी सगळ्याचीच उत्तरं देतच नाही, कारण किती छोटे छोटे काहीतरी प्रश्न असतात, त्या प्रश्नांना काही फारसं <laughs> हे पण नसतं, त्यातनं काही फारसं नॉलेज मिळण्यासारखं नसतं. तर मला असं वाटत असतं की आपण आनंदी राहण्यासाठी, पुन्हा हेल्दी राहण्यासाठी काय करता आलं पाहिजे, शारीरिक आणि मानसिक स्थिती सुधारण्यासाठी काय करता आलं पाहिजे, हे मी माझ्या अनुभवातून ह्या चॅनलवरती बोलत असते आणि ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.